नमस्कार, shobha bote vlogsमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. हिंदू धर्मामध्ये औक्षण एक शुभ मानले जाते. लग्नकार्याच्या वेळी, शुभ प्रसंगी, वाढदिवस असेल, रक्षाबंधन किंवा भाऊबीज, पाडवा यावेळी औक्षण केले जाते. सुवासिनीने ओवाळण्यासाठी घेतलेले दीपादियुक्त तामण तसेच सदर तामण ओवाळण्याच्या क्रियेला औक्षण असे म्हणतात. औक्षण शब्दाचा आध्यात्मिक अर्थ काय, तर औक्षण म्हणजेच दिव्याच्या प्रकाशाच्या साहाय्याने कार्यरत असलेल्या विश्वातील देवतांच्या लहरीच्या आगमनाच्या क्षणाचे स्वागत म्हणजेच औक्षण. औक्षणाचं महत्त्व काय आहे, तर औक्षण करताना दिव्याच्या साह्याने उत्सर्जित होणाऱ्या किंवा प्राप्त होणाऱ्या ज्या लहरी असतात त्या लहरी आरती करणाऱ्या व्यक्तीच्या शरीराभोवती फिरणारे संरक्षक कवच तयार करतात, म्हणून आपण औक्षण करतो. आता औक्षणाच्या ताटामध्ये दिवा, सोन्याची वस्तू किंवा अंगठी, सुपारी, अक्षता. अक्षता घेताना अखंड तांदूळ असलेला अक्षता घ्यायच्या, हळदी कुंकू, फुलं, मिठाई या सर्वांचं महत्त्व काय आहे हे आपण एक एक करून सांगणार आहोत. प्रत्येक गोष्ट घेण्यामागे काही ना काही गर्भित अर्थ आहे, तो काय अर्थ आहे हे पाहू. औक्षणाच्या ताटात हळदी कुंकवाला फार महत्त्व आहे. कोणत्याही कामाला देणाऱ्या शक्तीचे प्रतीक म्हणून हळदी कुंकू आहे. त्याचप्रमाणे हळदी कुंकू शुभ मानले जाते. अखंड तांदळाच्या अक्षता. अक्षता या शब्दाचा अर्थ अविनाशी असल्याने तबकातील अक्षता कपाळी लावून मग डोक्यावर टाकतात. अखंड तांदळामध्ये अशा प्रकारे मी हळद आणि कुंकू वेगवेगळे कालवून मग एकत्र केलेले आहे, त्यामुळे अक्षता सुंदर तर दिसतात. साजूक तुपाचा दिवा म्हणजे धनलक्ष्मी, प्रकाश याचा अर्थ त्या व्यक्तीच्या आयुष्यातील अंधकार नाहीसा होऊन प्रकाश आणि समृद्धी यावी म्हणून निरांजनाने ओवाळतात. सोन्याची अंगठी किंवा एखादी वस्तू सोन्याने ओवाळण्याचा अर्थ सोन्यासारखे निष्कलंक आणि झळझळीत आयुष्य ज्याचे औक्षण करतो त्या व्यक्तीला लाभावे. सुपारी, सुपारीसारखे टणक आणि अविनाशी आयुष्य लाभावे म्हणून सुपारीने औक्षण करतात. मिठाई किंवा अगदी साखर असेल तरीही चालेल. ज्याचे औक्षण करतो त्याच्या आयुष्यामध्ये गोडवा यावा म्हणून मिठाई किंवा साखर ठेवतात. त्याचप्रमाणे फुलं, औक्षण करणाऱ्याचे आयुष्य हे फुलासारखे सुंदर असावे हा त्यामागील अर्थ आहे. आणि रक्षाबंधन असेल त्यावेळी राखी. त्याचप्रमाणे काही ठिकाणी औक्षणाच्या ताटामध्ये कापूससुद्धा ठेवतात, त्याचा अर्थ कापसासारखा म्हातारा हो असा आहे. अशा प्रकारे औक्षणाच्या ताटामध्ये वस्तू आणि त्यामधील महत्त्व आहे. औक्षण करण्याचे फायदे काय आहेत, तर संरक्षण मिळते. औक्षण केल्याने व्यक्तीला वाईट शक्तीपासून संरक्षण मिळते असं मानलं जातं.
औक्षण करणं शुभ मानलं जातं, त्यामुळे घरात समृद्धी येते. औक्षण करताना देवाची प्रार्थना केली जाते, त्यामुळे आशीर्वाद मिळतो आणि औक्षणामुळे भावनिक नाते अधिक दृढ होते. औक्षणामुळे घरातील सकारात्मकता वाढते, म्हणजे घरात सकारात्मक वातावरण तयार होतं. तर अशा प्रकारे आपण औक्षणाच्या ताटामध्ये ज्या वस्तू घेतो आणि औक्षण करतो त्याचे महत्त्व आहे. व्हिडिओ जर खरंच उपयोगी आणि उपयुक्त वाटले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.